जागतिक चिमणी दिनी वन, जंगल व हवामानाचे संवर्धनासाठी वन विभाग आणि सहयोग सोशल ग्रुपची जनजागृती. तळोदा येथे मेवासी वन विभागाच्या नैसर्गिक वातावरणात जागतिक चिमणी दिवसाचे औचित्य साधत चिमणी, वन, जल आणि हवामानाचे संवर्धनासाठी मेवासी वन विभाग आणि सहयोग सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चिमणी दिन साजरा करण्याचा उद्देश लोकांना चिमण्यांच्या संवर्धनाबद्दल जागृत करणे. चिमण्या ही पृथ्वीवरील सर्वात सामान्य आणि सर्वात जुन्या पक्ष्यांची प्रजातींपैकी एक आहे. चिमण्यांच्या प्रजातींचे नामशेष होणे आणि त्यांची घटती लोकसंख्या अत्यंत चिंतेची बाब आहे. अशा परिस्थितीत हा दिवस साजरा करण्याचा विचार करणे हे चिमण्या आणि इतर लुप्त होत चाललेल्या पक्ष्यांचे संवर्धन, संरक्षण खरोखरच एक कौतुकास्पद जनजागृती कार्यक्रम तळोदा वन विभाग आणि सहयोग सोशल ग्रुपच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष उपवन संरक्षक, मेवासी वन विभाग तळोदा, लक्ष्मण पाटील, प्रमुख अतिथी सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अनय नावंदर, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, सहाय्यक वन संरक्षक अमोल लाडे, सहाय्यक वन संरक्षक संजय पवार, सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, प्रवासी संघटनेचे प्राध्यापक राजाराम राणे, मुकेश कापुरे मंचावर उपस्थित होते. झाडाचे रोपटे देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. चिमणी, वन, जल आणि हवामानाचे संवर्धनाचे महत्त्व सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, सहाय्यक वन संरक्षक संजय पवार, प्राध्यापक राजाराम राणे, मुकेश कापुरे, उपवन संरक्षक लक्ष्मण पाटील यांनी पटवून दिले. चिमणी दिनानिमित्त बर्ड फीडर व पाण्यासाठी मातीचे भांडे मान्यवरांच्या हस्ते झाडांना लटकून चिमणी व पक्ष्यांची अन्न पाण्याची सोय करण्यात आली. तसेच कला वाणिज्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना बर्ड फीडर व पाणी साठवण्याचे प्लास्टिकचे भांडे वाटण्यात आले. यावेळी जल संवर्धनासाठी सामूहिक शपथ देखील घेण्यात आली. तसेच बिबट्याच्या हल्ल्यापासून नागरिकांनी कशा पद्धतीने बचाव करावा यासाठी वन विभागाकडून जनजागृतीपर फिरत्या गाडीवर टीव्ही स्क्रीनवर चित्ररथाचे हिरवे झेंडे दाखवून उद्घाटन करण्यात आले. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी, सहयोग सोशल ग्रुप व भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन तळोदा वन परिक्षेत्र अधिकारी शंतनू सोनवणे आणि सहयोग सोशल ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका जैन मॅडम तसेच आभार वन परिक्षेत्र अधिकारी शंतनू सोनवणे यांनी मानले.